नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 25 ऑक्टोबर 2024 आहे. तर आमच्या या 6 वर्षाच्या गोल्डन सीताफळ बागेचा तिसरे हार्वेस्टिंग आहे. तर पहिला तोडा आम्ही यातला काढला होता, साधारणतः एक 20 कॅरेट निघली होती. त्याच्यानंतर एक 25 कॅरेट निघली. तर आज हा तिसरा तोडा आहे. तर पहिला जो तोडा आहे तो आम्ही 1 ऑक्टोंबरला दिलेला होता मोठ्या बागेबरोबर. तर त्यावेळेस आम्हाला खूप शेतकरी म्हणतात तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाठवत नाही, रेट सांगत नाही. तर या एक 20 ते 25 दिवसाच्या कामाच्या गडबडीमध्ये मला व्हिडिओ काढता आले नाहीत व रेट मी वेळोवेळी सगळ्यांना सांगते कसं आहे काय नाही. तर यावर्षी जरा रेट कमीच आहे तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, का तर कमी जास्त रेट होतच असतो आणि सगळ्याच फळांचे रेट डाऊन झालेले आहेत. पेरू असू द्या, डाळिंब असू द्या किंवा केळ असू द्या, तर सीताफळाचे सुद्धा रेट ह्या वर्षी कमी झालेले आहेत. तरी शेतकऱ्यांनी घाबरून न जाता व्यवस्थित सीताफळाचे व्यवस्थापन करावे. पुढच्या वर्षी रेट वाढवून येईल अजून. व यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळे सगळीकडे सिटिंग व्यवस्थित झाले, चांगले झाले व आवक वाढली. तसेच ऑक्टोबर महिन्यामध्ये 8 दिवस सगळीकडेच पाऊस होता, केरळ, चेन्नई, बांगलादेश सगळीकडेच व बॉर्डर बंद होत्या. त्याच्यामुळे व्यापाऱ्याने देखील माल उचलता आला नाही व झाडावर माल खूप दिवस राहिला. व आता पाऊस कमी झाल्यानंतर ज्यावेळेस हार्वेस्टिंग चालू झाले त्यावेळेस रेट कमी झाले. तर रेट हे कमी जास्त होतच असतात. आपण फक्त शेतकऱ्यांनी पिकवायचे काम करायचे. रेट हे कमी जास्त होतच असतात. कधी आपल्याला जास्त रेट मिळेल, कधी कमी रेट मिळेल. फक्त क्वालिटीचा आणि चांगला माल पिकवा जेणेकरून आपल्याला परवडेल. तर एवढ्या 8-15 दिवसामध्ये कुठे 60 रेट चालू आहे, कुठे 50 चालू आहे, कुठे 40 चालू आहे. तर अशा पद्धतीने रेट चालू आहे व सध्या देखील 40 रुपये रेटच्या आसपास चालू आहे. तरी आमचे हे 6 वर्षाच्या बागेमधील आज काढाय चालू आहे, जेणेकरून आज 30-40 कॅरेट निघेल. याच्यामध्ये साईज आपण पाहू शकता. साईज 250 ग्रॅमपासून साधारणतः 400 ते 500 ग्रॅमपर्यंत आहे व क्वालिटी देखील आपण पाहू शकता. असा क्वालिटीचा माल आपण पिकवावा. रेट काय हे रेट बदलतच राहतात. शेतकरीच हा असा आहे की नुकसानसुद्धा शेतकरी सोसतो व फायदासुद्धा शेतकऱ्याच होतो. तर दोन्ही बाजूने विचार करा शेतकऱ्यांनी. दिवस उगवतो सुद्धा आणि मावळतो सुद्धा. तर असे सुखदुःख आयुष्यात येतातच, त्याच्यामुळे सीताफळाचे देखील रेट कमी जास्त होतातच. एवढ्या 10 वर्षामध्ये यावर्षी पहिल्यांदा सीताफळाचे रेट कमी झालेले आहेत. मला खूप शेतकऱ्यांचे कमेंट येतात, मॅडम तुम्ही सीताफळाचे गायडन्स करता, मग सीताफळाचे रेट कमी झाले. होऊ द्या कमी, पुढच्या वर्षी वाढतील, नंतर दिवाळीनंतर रेट वाढतील. पण घाबरून न जाता बागा काढणे हे काही यावर उपाय नाही आहे. फक्त आपण क्वालिटीचा व चांगला माल पिकवा, जेणेकरून आपल्याकडे व्यापारी येऊन चांगल्या प्रकारे आपला माल खरेदी करतील व स्प्रे वगैरे व्यवस्थित घेत जावा, का तर पाऊस पडल्यामुळे 8 ते 10 दिवसाच्या पावसामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. व आपल्या बागेतील पिकलेली फळे गोळा करून बागेत खड्डा करून आपण पुरून टाका किंवा बाहेर त्याची विल्हेवाट लावा. बागेत पडलेली पिकलेली फळे ठेवू नका, त्यामुळे देखील फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त होतो. व स्प्रे घेत जावा दर 8 दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशकचे, जेणेकरून फळमाशीचा त्रास होणार नाही. आपण व्यवस्थित पिकवले तरच आपल्या मालाला व्यवस्थित दर मिळणार आहे. दिवाळीनंतर रेट वाढतील तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये व आलेला माल काढून परदेशी काढून व्यापाऱ्याला द्यावा, जेणेकरून नंतरचा माल फुगेल व पुढच्या वर्षी देखील व्यवस्थित व्यवस्थापन करावे. फक्त बागा काढून टाकणे हा याच्या मागचा उद्देश नाही आहे आणि हा पर्याय देखील नाही आहे बागा काढून टाका म्हणून सांगण्याचा. तर रेट हे कमी जास्तच होत राहतात. फक्त व्यवस्थित बागेचे व्यवस्थापन करून उत्पादन फक्त वाढवण्याचा प्रयत्न करावा, क्वालिटीचा माल पिकवण्याचा प्रयत्न करा. तर एवढेच मी शेतकऱ्यांना सांगू इच्छिते. आणि या 25 दिवसाच्या कालावधीमध्ये मला व्हिडिओ काढण्यास वेळ मिळाला नाही. स्वतःची बाग माझी हार्वेस्टिंगसाठी आलेली होती, त्याच्याकडे लक्ष द्यायचे. तसेच आमच्या घराचे काम चालू आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचे. तसेच आजारी असल्यामुळे मला व्हिडिओ काढता आले नाही, जास्त बिझी असल्यामुळे. त्याच्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवत आहे खास शेतकऱ्यांसाठी. तरी शेतकऱ्यांनी व्यवस्थितपणे बागा आपल्या आणाव्यात.